जळगाव शहर पोलीस स्टेशन हद्दीमध्ये एका गोपनीय माहितीचा आधारित राईड करण्यात आलं होतं त्या राईडमध्ये त्रेपन्न ग्रॅम एम डी सापडले होते <coughs> नाही ते दिवशी सरफराज बिस्ती म्हणून ह्या आरोपींना अटक करण्यात आलेलं आहे आणि सरफराज बिस्तीनं आम्ही तपास करत असताना आणखीन काय आरोपी निष्पन्न झालेले होते मग त्यांनी दिलेल्या इन्फॉर्मेशनमधून अजून तीन लोकांना आम्ही तीन मे रोजी आणखीन ब तीन माणसाकडनं राईड केलेला आहे आणि त्यांच्याकडनं देखील आम्ही तेवीस ग्राम एम डी जप्त करण्यात आलेलं आहे आणि हे तीन माणसांचं नाव होतं वारिस खान खान अनसार बिस्ती हे तिन्ही लोकांना ते तीन मे रोजी आम्ही अटक करण्यात आलेलं आहे त्याच्यानंतर आणखीन एक आरोपी आहे अब्रार शेख त्या आरोपी पण या गुन्ह्या या पूर्ण एम डी प्रकरणात आहेत म्हणून निष्पन्न झाले होते आमच्या सा तपासामध्ये मग त्याच्या अनुषंगाने अब्रार शेखाचा शोध घेतला की ते जलगावात साव भेटत नव्हते त्यांनी भरपूर शोध घेतल्यानंतर पण त्याचं फरार झालं म्हणून माहिती पडल्यानंतर आम्ही वर्षभरातलं त्यांचा कोण कौन कोणासोबत संपर्क होताय हीच अभ्यास आम्ही करत असतो अभ्यास करायला सुरू केलं या अभ्यासादरम्यान आम्हाला असे सापडले की आमच्याकडचं सा एक ए पी आय पोटे ह्याचा आणि अब्रार शेख ह्याचा काय कॉल्स निष्पन्न झालेला आहे मग त्याच्या अनुषंगाने त्यांच्या स्पष्टीकरण सुरुवातीला घेतलं आणि सुरुवातीचं स्पष्टीकरण घेऊन त्यांचं इनिशियल एन्क्वायरी एस डी पी ओ जलगाव संदीप गावितकडे करून घेतलेलं आहे मग इनिशियल एन्क्वायरीमध्ये त्यांचं जे काही कॉल्स आल्या होत्या त्यांनी पूर्णपणे रिझन दिलं नाही आला <गँणागागागागागागागागागागागागागागागागागा�> म्हणून त्यांना एकवीस एप्रिल रोजी सस्पेंड करण्यात आलं आणि त्यांचं प्रिलिमिनरी एन्क्वायरी एस डी पी ओ भुसावल कृष्णाथ पिंगलेकडे देण्यात आलेल्या होत्या आणि प्रिलिमनरी एन्क्वायरीमध्ये जे काही होत्या त्यांच्यामध्ये चार्ज निष्पन्न झाले म्हणून त्यांच्यावरती गंभीर आहेत त्यांच्यावरती गंभीर शिक्षा द्यायचं म्हणून डिसाईड झालं म्हणून त्यांच्यावरती डिपार्टमेंटल एन्क्वायरी आदेशित करण्यात आलेले आहे डिपार्टमेंट एन्क्वायरी ॲडिशनल एस पी चालीसगाव खविता नेरकर करतायत आणि डिपार्टमेंटल एन्क्वायरीचं तीन महिन्याचं मुदत असतं तरी आता तीन आठवडा झाला एक आठवड्यामध्ये त्यांचा डिपार्टमेंट एनक्वायरीचा अहवाल आम्ही भरून घेणार जे सुरू करण्यापूर्वी एन्क्वायरी एंक केलं होतं त्या एन्क्वायरी मध्ये देखील त्यांचा काय अजून समोर नाही आलेलं आहे या प्रकरणात पूर्ण प्रकरणात चार आरोपींना अटक करण्यात आहे एक आरोपींचा अटक करणं बाकी आहे त्यांचा शोध आमचा चालू आहे लवकरात लवकर मिळेल असं आमचं प्रयत्न चालू आहे ती जे काही माहिती भेटलं होतं ते सर्व प्रकारचं आमचं सर्व प्रकारचं आमचा तपास चालू आहे नाही जे काही माहिती आपल्याकडनं मला प्राप्त झालं